राम राम. मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी 5 वर्षापासून विना नांगरणी तंत्रज्ञानाचा वापर करत आहे आणि विना नांगरणी तंत्रज्ञानाचं एक तत्त्व आहे की जमिनी खालचा कोणताच अवशेष शेताच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही, तो जमिनीतच जिरवायचा. आज हे माझ्या हातात पहा, हे 2 झाडं आहेत तुरीचे, धसकटं धसकटं म्हणतो आम्ही याला. आज आमच्या पारंपरिक पद्धतीत आम्ही नांगरणी करतो. ज्यावेळेला नांगरणी करतो तेव्हा आमच्याकडे गावातल्या महिला ज्या गावातल्या असतील सरपणासाठी येतात आणि सगळं सरपण म्हणून चुलीला जाळायला घेऊन जातात. हे 35 वर्षापूर्वी मी तेच करत होतो. उलट आम्ही आमचा नांगर धरला की आम्ही सांगू, चला रे बाई आज आपलं नांगर आहे बरं का. तर पण आता आम्ही 5 वर्षापासून बदललो आहे. हा जो अर्धा फूट भाग आहे आता ह्या पिकाचा, हा जमिनीतले अवशेष जमिनीतच राहतात आणि त्याचं जागेवरच खत तयार केलं जातं ते, आणि हे सगळं निसर्ग करतो. याला तुम्हाला बाहेरून काहीही कोणतीही निविष्ठा टाकायची गरज नाही. आणि दुसरा असा आहे की पुढचे ह्या वर्षी जर इथलं धसकट आम्ही जमिनीत जिरवलं तर पुढच्या वर्षीचं पीक माझं इथं येणार. म्हणजे त्या त्या ह्या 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 धसकटाचं काही आम्हाला अडचण नाही. तर अशा हजारो धसकटं जमिनीत जिरवतो आहे. आणि निसर्ग नियम असा आहे की तुम्ही जेवढी जड वस्तू, म्हणजे जड लाकूड असू द्या, जड झाड असू द्या, मुळं असू द्या, तुम्ही जेवढे जमिनीत जिरवणार, जेवढ्या जड वस्तूपासून तयार झालेला सेंद्रिय कर्ब तुम्हाला जास्त दिवस टिकतो. आणि हा जो पाला पाचोळा आहे, हा जो हलका पाला पाचोळा आहे, याच्यापासून जमिनीत जो सेंद्रिय कर्ब तयार होतो हा लवकर लवकर उडून जातो, म्हणजे झटपट येतो आणि झटपट निघून जातो. तर थोडंसं ह्या विषयावर गांभीर्याने अभ्यास करा आणि आपल्या शेतातले जमिनीचे अवशेष अजिबात शेताच्या बाहेर फेकू नका. कोणी वेडं म्हणलं तरी चालेल. आणि सुविधा भरपूर निर्माण झालेल्या आहेत की लगेच आम्हाला म्हणणार जोशी काका ते कसं काय कापायचं होतं, आम्ही सगळं सांगू. त्याला ग्रास कटर टाईप मशीन निघालेत की तुम्हाला कापायला अडचण नाही. बरं, हे जे कापलेलं धसकट आहे आपल्याला काही पुढच्या वर्षी त्रास करत नाही, कारण आपल्याला पीक इथं घ्यायचं आहे. आणि हे ॲटोमॅटिक निसर्ग खाऊन घेतो. निसर्ग जे सगळं आपल्याला देतो तर सगळं खाऊन घेतो. निसर्ग नियम असाच आहे. आज तुम्ही जंगलातून जा, अनेक झाडं पडतात दरवर्षी, फांद्या पडतात, त्यानंतर तुम्ही कुठं गेल्यावर तुम्हाला दिसत नाही. तर थोडंसं ह्या गोष्टीवर गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आपल्याकडे बाहेरून आणायला टाकायला तर काही दुसरं नाही, कमीत कमी आपण आपल्या पिकाचे जे अवशेष आहेत ते जमिनीत जिरवूया आणि जमीन समृद्ध करूया. धन्यवाद.